याला माझ्या आई बापाचा या
आव, माझ्या सासू सासऱ्याचं घर आहे, माझ्या घरात यायचं नाही.
एम कोणाच्या घरात?
माझ्या घरात
माझ्या आई बापाचं घर आहे, त्याला विचार. अगं काय तुझ्या आई बाबाच सांगते मला तू?
माझं सासू सासऱ्याचं घर आहे.
ए, हे आई बापाचं घर आहे ह्याच्या.
हा हा, हे मला पटलं.
अहो माझ्या सासू सासऱ्याचं आहे.
अगं तुझ्या सासू सासरीच्या आईला लावला कुकुड कोंबडा, ह्याच्या आई बापाचा आहे म्हटलं कळत नाही काय?
हा हा हा.
हा?
मला सांगते का नाही माझ्या सासू सासऱ्याचं घर आहे.
अगं तुझ्या सासू सासरीच्या आईला लावला घोडा.
ए ए ए, तुझ्या आईचा गेदोड तुझ्या, तू इसवाय आलाय का पेटवाय आलाय? वैर इकडे ये.
का काय
तिचं सासू सासरं म्हणजे माझं नात्यानं कोण झालं र?
आईला सका वासा झाला की.
सखा आता लय छान आहे की तुझ्या आईला तुला बोलावलाय. ए तू काय मला सांगू नको, आणली मी दुसरी बायको करून बघून माझी मी, कळलं का?
काय हा
हा कुठं आपला आज हनुमान आहे, आम्ही आता दोघ जण इकडे झोपतोया, कळलं का?
ओय, चला चला ना खोलीत.
होय चला. अरे अरे ऐकाल्या,
देवा काय झालं या? देवा कवापासून यायला लागला? रानातली लक्ष्मी आली का काय? देवा
रानातली लक्ष्मी आई यायला लागली.
हा
अरे आई घाल्या इकडे ये.
अयो देव शिवाय देतोय की का?
जुनी गादी सोडून नव्या गादीकडे तू का गेला?
हा काय देवा बोलताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का? काय म्हणताय तुम्ही?
अव जुनी गादी सोडून नव्या गादीकडे का गेला?
कोण म्हणलाय जायचं या?
हा
नाही ना देवा, तुम्ही सोडून द्या कडवं तुमचं कव काय असेल ते कोड सोडून द्या.
होय
मी जुन्याच गादीपाशी थांबणार आहे.
खरं सांगणार.
हो सोडून द्या देवा, सोडून द्या.
या इकडे मग.
हा आलो का? झोपली. कशाला जातोय मी कुठं? आपलं तिला आणली कामाधंद्याला, बस आपलं.
बरी का दिसती ही?
हा
म्हणे का ग कुत्ती तर गादी रुत्ती, काना मागणं आली आणि तिकट झाली. मी काय मागं लागून आली व्हय गे? मला बी नवी बायको म्हणते ती आणलेली काय.
जा काम.
बोल मांढरच्या काळीचा चांगले.
अरे देवा, हो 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 देवा देवा चला.
चहा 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 चहा.
आता चहाचं टायमिंग आहे का देवा? सरबताचं टायमिंग आहे आता.
अरे भाडखाव,
अयो
अरे तू नवी गादी सोडून जुन्या गादीकडे का गेला?
आता नवी गादी असताना जुन्या गादीकडे कोण जाईल काय घालाय, पण काय करायचं?
हितना मारून मी सांगाल ती ऐकशील का? चल सांग लवकर.
देवा ऐकतो ऐकतो देवा, सोडून द्या, मी नवीच गादी धरणार आहे देवा.
चल मग.
कुठं? तुमच्या खोलीत.
हा.
सोडा देवा, सोडा देवा. लावू द्या खाऊंडा, खाऊंडा लागून द्या, खाऊंडा खाऊंडा.
ए ए ए भवाने मागणं आली तिखट झाली.
अगं टवळे, हा?
ए ग
अग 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 सोड. आईला या दोघीचं मोठं भांडण लागलं या. आता एक काम करतो, या दोघीच्या अंगात येत आहे ना, आता माझा बी मसोबा उठवतो आणि ह्यांच्याकडे बघतो. बोल मसोबाच्या नावानं चांग भलं. आ, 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 आ. का ग? आ, आ, आ. का ग? आ, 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 आ. कुठं उभा राहते, कुठं तोंड करते? आ, आ, का ग? पाय काय झालं? आ, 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 आ. का ग? पाय कोण तुमची आई धरायची का? तुमची आई धरायची का पाय माझं? काय झालं?
अय, हाणू नका हो.
खाली बस, खाली बस, खाली खाली बस, खाली बस लवकर. कुठं बसायची? खाली बस. का ग रांडा हो, कुत्र्या हो, खाली बस की खाली बस की खाली. हा कुठं आली या? खाली बस, खाली बस. का ग भांडणं करशील का?
नाही करत.
नव्या गादीला त्रास देशील का?
नाही.
जुन्या गादीला नाम समजून घेशील का?
होय.
होय का? ए, ए. दोघी जणी मिळून मिसळून राहचाल का?
होय.
नक्की भांडणं करचाल का? एका वर्षात दोन दोन पोरं द्याचाल का?
ए, एका वर्षात दोन पोरं कोण ठेवले ती? हा.
भांडण करायचं नाही, गोळ्या मिळून राहायचं.
नाही.
ही काय आपल्यापासून आलंय का?
हो.
ऐको, आपल्यापासून आलंय का? ही कुणापासून आलंय?
नाही नाही. चला ये.
आ? का तडकाडीन आता तुझं? ही तुला माहित नाही. दोघी जणी एका गोळी राहायचं, कळलं का?
पुण्या गोविंदाने राहायचं.
आहे का नाही? एकामेकाच्या मिळून मिसळून राहायचं, भांडण करायचं नाही. भांडण केलं का माझा मसोबा येईल आणि मग तुमचं कातड निघल.
नाही आहे.
हे सगळं झाले कुणामुळे झाले? देवापासून झाले या. म्हणून काय म्हणतात, अगं चौथी चौथी नांदवा जीवा भावना, चौथी चौथी नांदवा जीवा भावना, दोन बायकाची चाल पाडली देवानं, दोन बायकाची चाल पाडली देवानं.
दोन बायकाची चाल पाडली देवान.
सौती सौती नांदवा जीवा भावना, सौती सौती नांदवा जीवा भावना, आणि दोन बायकाची चाल पाडली देवान, दोन बायकाची चाल पाडली देवान.
दोन बायकाची चाल पाडली देवान.
याच ठिकाणी आमच्या vagnatya संपलेलं आहे. इथून पुढे जर आमची पार्टी कवा तुमच्या पंचक्रोशीत आली, असाच प्रेमाचा आश्रय द्या आणि भरभरून घेऊन कार्यक्रमात सांगता करतो.
आ आ.